magel tyala saur krishi pump योजनेअंतर्गत अर्ज केले आहेत. बरेचसे शेतकऱ्यांना अर्ज केले आहेत, केल्याच्या नंतर लगेच payment करण्याचे ऑप्शन देखील आले आहेत. आता payment कसे करावे या संदर्भात देखील बरेचसे शेतकऱ्यांना अजून माहिती नाही आहे. या संदर्भात देखील आपण लवकरच एक व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता payment करण्यापूर्वी लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे हे देखील शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओतून संपूर्ण सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 2.5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांस 3 अश्वशक्ती क्षमतेचे सौर कृषी पंप, 2.5 एकर ते 5 एकरपर्यंत शेतजमीन धारकास 5 अश्वशक्ती क्षमतेचे आणि 5 एकरवरील शेतजमीन धारकास शेतकऱ्यांस 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेचा सौर कृषी पंप मागणी केल्यास तो देखील आज्ञेय राहील. म्हणजे जर तुमची जमीन 2.5 एकर असेल तर तुम्हाला 3 HPचा म्हणजे 3 HPचा कृषी पंप म्हणजेच आपल्याला सोलार मिळणार आहे. तसेच जर तुमची 5 HPची म्हणजे तुमचं 5 एकरच्या वर जमीन असेल, 2.5 एकर ते 5 एकरपर्यंत जमीन असेल तर तुम्हाला 5 HPचा कृषी पंप मिळणार आहे. तसेच तुमची जमीन 5 एकरवरील जास्त असेल तर त्यांना 7.5 HPचा म्हणजे 7.5 HPचं सौर कृषी पंप मिळणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तसेच जर एखाद्या शेतकऱ्यांची शेतजमीन समजा 7.5चं आहे, 5 एकर जमीन आहे तरी देखील त्यांनी कमीच HPचं मागितलं आहे म्हणजे 3 HPचं मागितलं आहे तरी देखील त्याला तो जो अर्ज करताना त्यांनी मागणी केली आहे तो त्याला देण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. दुसरी पाहूया आपण वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल याचे मालक तसेच बारामाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तुमच्याकडे वैयक्तिक विहीर, वैयक्तिक सामूहिक हे वैयक्तिक सामूहिक शेततळे, वैयक्तिक विहीर, शेततळे, विहीर, बोर तसेच ज्यांचे मालक आहे का त्यांनाच पात्र राहणार आहेत. तसेच ज्यांच्या शेतजमिनीकाठी एक नदी आहे ती 12 महिने वाहत आहेत त्यांना देखील या योजनेअंतर्गत पात्र राहणार आहेत. त्यांना देखील हे सौर पंप मिळणार आहे. ते देखील या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याची पाणी साठवण्यामधून पाणी उपसण्यासाठी सादर पंप वापरता येणार नाही. आता शेतकऱ्यांकडे बोरवेल आहे, विहीर आहे, परंतु त्यात पाणी राहतं की नाही याची शाश्वत म्हणजे याच्याकडून खात्री महावितरणद्वारे करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचं पाणी आहे की नाही फिक्स हे महावितरण म्हणजे लाईनमन येऊन पाहणार आहे. आता जर तुमच्याकडे समजा एखाद्याकडून पाणी अडवायचं असेल, पाणी अडवायच्या प्रकल्पामधून तुमचं नदी किंवा काय असेल आणि जर तुम्ही तिथं हा सौर पंप बसवण्याची इच्छा असेल तर तिथे तुम्हाला हा सौर पंप बसवता येणार नाही असं देखील सांगण्यात येत आहे.
अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या योजनेअंतर्गत पात्र राहील. म्हणजे जर तुम्ही अटल सौर कृषी पंप योजनेचा लाभ मिळाला नाही आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याच योजनेचा लाभ घेतला नाही आहे सौर पंप मिळवण्यासाठी, तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ घेता येतो. अशा प्रकारचे या योजनेच्या या चार प्रमुख अटी आहेत. या लाभार्थी याच्यामधून निवड करण्यात येणार आहे. जर तुम्ही याच्यामध्ये बसत असाल तर तुमची नक्कीच या योजनेअंतर्गत अर्ज करताना निवड होणार आहे. तुम्हाला नक्कीच लाभार्थी म्हणून तुम्हाला हे सौर कृषी पंप मिळणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला या योजनेअंतर्गत काही अडचण असेल ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही लवकरात लवकर त्याच्यावरती व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंटद्वारे त्याचा रिप्लाय करून देऊ. आशा करतो तुम्ही या व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करताल आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.